आला.
बावधनच्या वतीने सहर्ष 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 शंभर रुपयाची देणगी आलेली आहे.
मी आहे बगाडाच्या यात्रेत. आपलं जी बगाड यात्रा आहे, बावधनचा बगाड, सध्या मी तिथे आहे आणि हे तुम्ही बघू शकता, मी माझ्या मागे सगळी गर्दी आहे.
बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन संतोष ठोंबरे यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. बावधन ग्राम
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही यावर्षी जर बगाडासाठी कोणता नवस केलता?
देणगी आलेले बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन आपल्या आभारी आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविकांचा यात्रेकरूंचं बावधन ग्रामस्थ मंडळ बावधनच्या वतीने सहर्ष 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 स्वागत.
खाली पकडा, खाली
आलेल्या सर्व भाविकांचा यात्रेकरूंचा आलेल्या सर्व भाविकांचा यात्रेकरूंचं बावधन ग्रामस्थ मंडळ बावधनच्या वतीने सहर्ष
लागलं की सांगतो. असू दे.
रस्त्यावरील वाहने बाजूला काढा. उजव्या बाजूला ट्रॉलीच्या डाव्या बाजूला जी बैल आहेत ती पुढे जाऊ द्या.
तर आता बगाडाला पहिलं झुंपलेत. तुम्ही बघू शकता ही जी आहेत ही पहिल्या जोडीची बैल आहेत आणि हे वर इकडे
लहान मुलांनी
हे या इथे तुम्ही बघू शकता हे बगाड आणि जे यावेळी मानाचे आहेत ते बगाडाला लटकलेत. हे पूर्ण बगाड आहे बावधनचं बगाड.
सुस्वागतम सुस्वागतम.
आणि ही जी आहेत ही आपली पहिल्या जोडीची ही बैल झुंपलेली आहेत आणि भरपूर बैल आहेत, जसं तुम्ही इथे बघू शकता. या साईडला पण अजून बैल आहेत. ही पहिल्या जोडीची बैल आहेत हे बगाड. आणि या इकडे जर तुम्हाला दिसलं इथे छोटी छोटी शिंग आहेत, भरपूर बैलांच्या जोड्या आहेत.
प्रत्येकाने एक एक
या इकडे पण अजून बैलांच्या जोड्या आहेत. होपफुली आवाज कॅप्चर करत असेल, कारण आवाज तुम्हालाही आता कळतो इथे भरपूर आहे. आणि चालू झालेलं आहे हे तुम्ही बघू शकता, बगाड फिरवायला चालू झालंय. बल
प्रमोद ट्रॅक्टर चालू ठेव. सुस्वागतम सुस्वागतम.
तुम्ही बघू शकता बगाड फिरवतायत.
रवींद्र राजपुरे यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली. बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन आपल्या आभारी.
हे बघा वरती बघा,
एक गाड्या निघाल्या गाड्या
यावेळी जे मानकरी आहेत ते बोंबा मारतायत.
गाड्या बाजूला करा. ट्रॅक्टर पुढे घ्या थोडा, ट्रॅक्टर पुढे घ्या, थोडा सडकावरती.
ही एक परंपरा आहे, पाया पडतायत, बोंबा मारतायत, त्यांचा जो नवस आहे तो ते फेडतायत.
आलेल्या सर्व भाविकांचा ग्रामस्थ मंडळ
इथे बघू शकता तुम्ही बगाडावर लोक बसतायत.
प्रतापराजे, ओ प्रतापराजे,
हे बसतात कारण इकडे मागे त्याचं वजन इतकं जास्त असतं,
चालू ठेवा कुठला तरी
या इकडे वजन इतकं जास्त असतं की हे वरून उचललं जातं. आणि हे आता बैल पळायला चालू होतील, म्हणजे बगाड पुढे न्यायला चालू होईल आता.
ट्रॅक्टर चालू, ट्रॅक्टर चालू ठेव धनू, ट्रॅक्टर चालू ठेव.
ही या इथून सगळी ही अशी बैलांची लाईन लागली. इथं पूर्ण हे बगाड हे आता असं चालत येणार आणि इकडून मग हे असंच चालूच जाणार बघा.
हलवा पुढली बैल
ए आणि ए बगाड ए बगाड चालू झालं. अल्ला या इकडून पालख्या जात आहेत. भाई खूप सिंपती आहे जो लटकले त्याच्यासाठी, त्याच्यासाठी आदर आपला इतका वाढलाय ना, इतकं सोपं नाहीये.
मंडळ बावधन त्यांचा आभारी. अंकुश मधकर यांच्याकडून दोनशे रुपये देणगी आले. ग्रामस्थ मंडळ बावधन त्यांचं मस्त आभारी.
पुढची दोन वांडी हातात धरा. सावकाश.
श्रवण शिंदे यांच्याकडून शंभर रुपये देणगी आले. ग्रामस्थ मंडळ बावधन त्यांचं मनपूर्वक आभारी.
दुर्वीपशी ए दुर्वीपशी जास्त गर्दी करू नका. दुर्वीन चावरीपाशी जास्त गर्दी करू नका. पहिलं हातात धरून, पहिलं हातात धरून.
बडा!